गेल्या काही दिवसांपासून बेंबळा प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रात झालेल्या सततच्या पावसामुळे धरणाच्या जलपातळीत झपाट्यानं वाढ झाली. खबरदारीचा उपाय म्हणून प्रशासनानं बेंबळा धरणाचे चौदा दरवाजे उघडून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू केला आहे. गेल्या काही दिवसांपासून बेंबळा प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रात सतत झालेल्या पावसामुळे धरणाच्या जलपातळीत झपाट्यानं वाढ झाली. त्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून प्रशासनानं यवतमाळच्या बाभुळगाव तालुक्यातील बेंबळा धरणाचे चौदा दरवाजे उघडले आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. बेंबळा नदीपात्रात पाण्याचा विसर्ग सुरू असल्यानं नदीकाठच्या नागरिकांना प्रशासनातर्फे सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. तर स्थानिक प्रशासनानं आपत्ती व्यवस्थापन पथकांनाही सज्ज राहण्याचे आदेश दिले आहेत.